हो हो, आहे आहे, ते सांगतो.
मी सकाळी गुफा पाहिल्या आणि आता आलो आहे साने गुरुजींनी ज्या काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला होता त्या काळाराम मंदिराचं दर्शन घ्यायला.
हां हां, बघा आता तुमच्या हिशोबाने कसं करता येईल ते. आणि आम्ही त्या लिस्टनुसार जाणार तर आहेच. आज आम्ही इथे मिटिंग घेतली टाकलेली आहे तुला व्हॉट्सअपला टाकली.
मी मुद्दाम काळाराम मंदिराचं दर्शन असा शब्द प्रयोग करतोय, कारण पवित्र साने गुरुजींनी ज्या ठिकाणी एक आग्रही भूमिका घेतली होती सर्व जाती धर्मासाठी, त्या काळाराम मंदिराचं वास्तू आधी पावन आहे, त्याचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे.
आणि त्या हिशोबाने आपल्याला पुढची लाईनअप घ्यायचं आहे. पंचवटीनेच जाणार आहे आम्ही. आम्ही पंचवटीनेच जाणार आहे, कारण
या काळाराम मंदिराकडे मी फार वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहतोय. श्रद्धेचं स्थान आहे आणि हे त्याहीपेक्षा भारतामधल्या समतेचं आणि सामाजिक समरसतेसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या एका प्रयत्नाचं एक न्यायोचित स्मारक आपल्याला इथं म्हणावं लागेल. महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी एक छानपैकी असा शिलालेख बनवलेला आहे आणि काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह नाशिक दोन मार्च एकोणीसशे तीस ते तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस, म्हणजे दोन मार्च एकोणीसशे तीसला तो सुरू झाला ते पस्तीस सालापर्यंत हा सुरू होता. आणि हा कीर्तिमान शिलालेख आहे. श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह हे समता आंदोलनातील एक सुवर्ण पर्व आहे आणि या ठिकाणी आपल्याला हा संपूर्ण शिलालेख आहे. आणि या शिलालेखावरती आता या ठिकाणी जी दिसत आहेत नावं ही विद्यमान सर्व लोकांची आहेत, परंतु यामध्ये हजारो हक्कासाठी झगडलेल्या हजारो स्त्री आणि पुरुषांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. आणि दोन मार्चला हे रणशिंग फुंकलं आणि भाऊराव कृष्णराव गायकवाड यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली हे रणशिंग फुंकलं होतं. आणि युगायुगानंतर स्वयंसिद्ध करुणामय सामाजिक रक्तविहीन क्रांतीसाठी अस्पृश्य समाज सातत्यानं पाच वर्ष लढत होता आणि याच्यामध्ये सहभागी होते. एकोणीसशे तीसची समिती अशी होती. हां, या समितीमध्ये आहेत सर्वप्रथम आहेत अर्थातच बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर आहेत केशव नारायण देव, पांडुरंग सबनीस, भाऊराव कृष्णराव गायकवाड, सावळेराम बापूजी दाणी, तुळशीराम काळे, शिवराम पाला मारू, गणपतराव सजन कानडे, अमृतराव रणखांबे, रावबा ठेंगे, संभाजी रोकडे, नाना रावबा चंद्रमोरे, रंगनाथ शंकर भालेराव, महंत ठाकूरदास बर्वे, भगवान उमाजी बागुल, लिंबाजी भाले भवाजी भालेराव या सर्वांना आम्ही खरोखर मनापासून मानवंदना देतो. आणि प्रभू रामचंद्राचं मंदिर हे सर्वांसाठी त्यांनी खुलं करून दिलं, यासाठी सातत्याने पाच वर्ष लढा दिला. या सर्वांना मानाचा मुजरा करून आम्ही आता ह्या दर्शनाला जाणार आहोत. हा मंदिराचा परिसर आहे आणि अर्थातच वेगवेगळ्या प्रकारची इथे दुकानं आहेतच, परंतु आपल्याला सर्वात जास्त इंटरेस्ट हा काळाराम मंदिरामध्ये आहे. आणि हे पूर्व महाद्वार आहे काळाराम मंदिराचं. आता बघूया, इथे व्हिडिओ करू दिला तर ठीक आहे, नाही म्हणाले तर मग मात्र जेवढा आहे तेवढाच व्हिडिओ.
मंदिरात प्रवेश मंदिरात प्रवेश करताना लक्षात ठेवा, सॉक्स आणि शूज या इथे मंदिराचा जो काय चप्पल स्टँड आहे त्यात काढून ठेवत जा. आतमध्ये पाय धुवायची आहे व्यवस्था, त्यामुळे सॉक्सही काढून ठेवावेत.
Kalaram Mandir.
म्हणून
मी आता पुण्याला आहे. ते पुढच्या हफ्त्या पाठी. नाही, मी राहायला इथे नाही आहे, पुण्याला आहे. आम्ही तिकडे जाऊ, म्हणजे आता तिथे मी राहू.
बाहेरून सेल्युलर जेलच्या भिंतींसारखी भिंती असलेली ही वास्तू ही आतून मात्र चांगली काळा दगडाची आहे. हे एंट्रीलाच आपण पाहतोय गोपालदास महाराज मंदिर. हे गोपालदास महाराजांचं मंदिर आहे. इथे या मंदिर संस्थेच्या माहितीचा इथे फलक आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतात, प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीता चौदा वर्षाच्या वनवास काळामध्ये गोदावरीच्या उत्तर तीरावरील ह्या परिसरात पंचवटीत पर्णकुटी बांधून वास्तव्याला होते. या तीन मूर्ती स्वयंभू असून वालुकामय आणि श्यामवर्ण असल्यामुळे देवतेस काळाराम म्हणतात. मूर्तीचे अस्तित्व प्राचीन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आदिदैवत आणि समर्थ रामदास यांची या मूर्तीवर अगाध श्रद्धा होती. रामदास स्वामींनी बारा वर्ष पुनश्चरण यासाठी केलेलं आहे आणि सोळाशे वीस ते सोळाशे बत्तीस या मूर्तीचा श्री समर्थ रामदास स्वामींचा साक्षात्कार साक्षात्कारही झाला आहे. मंदिराचं बांधकाम सतराशे ऐंशी साली सुरू झालं आणि सतराशे बावीसच्या सुमाराला सतराशे बावीस नाही ब्याण्णव सालामध्येच पूर्ण झालं आणि त्यावेळेला तेवीस लाख रुपये खर्च आला आहे. बापरे, सतराशे ब्याण्णवमध्ये सरदार गणपतराव ओढेकर आणि सवाई माधवराव पेशवे यांच्या सल्ला मसलतीनं बांधलेलं आहे हे मंदिर, तेवीस लाख रुपये. तर अशी सगळी ही माहिती आहे. यामध्ये जो मगाशी उल्लेख केला ते साने गुरुजींचा उल्लेख काही या ठिकाणी नाही आहे, आपल्याला याबद्दल माहिती विचारावी लागेल. या मंदिराच्या बाजूला संपूर्ण ओवऱ्या आहेत, लांब सडक सर्व बाजूला, आणि हे मंदिराचं घुमट आहे. मी लवकर इथे आता घेतोय, त्याचं कारण असं आहे की आता संध्याकाळ ही ओलांडत चाललेली आहे आणि हा असा एक मंदिराची रचना ही आपल्याला सहज लक्षात येते, याच्यासाठी काही ड्रोनची गरज नाही आहे. त्यामुळे फार मोठी काही नक्षीकाम वगैरे ह्याच्यावरती दिसलेलं नाही आहे. प्लेन दिसतोय घुमट आणि आता एक छानपैकी असं संध्याकाळचं रूप आपल्याला दिसतंय. आणि हा इथे बोर्ड आला आमचा नेहमीचा अटकाव करणारा, फोटो अथवा व्हिडिओ शूटिंग करण्यास पूर्ण बंदी आहे. त्यामुळे मंडळी मी आत्ता ह्या ठिकाणीच थांबतो आहे. धन्यवाद.
हो, तो फोटो टाकता येईल. हा, हो, पुढे बघूया. आणि बँकेत आलेले ते तिथून घेता येतील ना.
तुम्ही चालत राहा ना जरा, म्हणजे मी तुम तुम्ही पण या. गणपतीच्या पायाशी रिद्धी आणि सिद्धी या दोन्ही पुतळा रूप इथे आहेत. खिद्रापूरला ज्याप्रमाणे अतिशय सुंदर नक्षीकाम आहे त्याप्रमाणे इथं काहीच नाही आहे. हे साधं एक मेकॅनिकल म्हणजे चौकोनी आणि अशी जी काय मेकॅनिकल टाईपची जी काय रचना असते ती ह्या मंदिराच्या नक्षीमध्ये मला दिसते. अर्थात यालाही हेमाडपंथीच असं म्हणतात असं मला समजलं आहे. मी काय त्या विषयातला तज्ज्ञ नाही आहे, कोण भेटलं तर विचारू. आपल्या मंडळींचं काही सांगता येत नाही. आता इथे दत्तात्रयांच्या पादुका देखील आहेत. तर राम मंदिराच्या बाहेर दत्त पादुका ठीक आहे.